दौंड तालुका मळद येथे विद्यार्थ्यांचं लैंगिक शोषण करणाऱ्या 4 शिक्षकांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे यांनी घटनास्थळी भेट दिली. विद्यार्थ्यांचे, त्यांचे पालक व त्यांचे कौतुक केले. अशा लैंगिक अत्याचार करणाऱ्या शिक्षकांना फाशी द्यावी. ज्या गुरुकडे आपण विश्वासाने चांगले शिक्षण देण्यासाठी विद्यार्थी पाठवतो ते शिक्षक विद्यार्थ्यांचे लैंगिक शोषण करत असतील तर त्यांना फाशीची शिक्षा होण्यासाठी लोकसभेमध्ये मोठा आवाज उठवणार आहे, असे सुप्रिया सुळे यांनी मळद भैरवनाथ विद्यालयात सांगितले. पाहुयात अजून काय म्हणाले सुप्रिया सुळे.
आज ही घटना जी आता निदर्शनात आली आहे, आता माहिती अशी कळते की ही विकृत जी ह्या व्यक्तीचं वागणं आहे हे अनेक दिवस चाललं होतं. खरंच त्या पालकांचं कौतुक आणि त्या मुलीचं कौतुक ज्यांनी हिंमत करून ही कंप्लेंट केली. मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच हा एक समाज म्हणून अशा लोकांना कॉन्फिडन्स देखील दिला पाहिजे की तुम्ही अशी एखादी कंप्लेंट केली तर तुमचं खच्चीकरण होणार नाही, उलट तुम्हाला न्याय मिळेल. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की आता, आणि एक गोष्ट मी प्रकर्षाने बोलू इच्छिते इथे की महाराष्ट्राचे आणि पुणे जिल्ह्याचे जे SP आहेत, पुणे जिल्ह्याचे SP आणि या दौंडमधली सगळी पोलीस यंत्रणा यांचं मी मनापासून आभार मानते आणि खरंच मनापासून कौतुक करते की पोलीस यंत्रणेने कंप्लेंट आल्या आल्या लगेच ॲक्शन घेतलेली आहे. कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी अतिशय पटकन पोलीस यंत्रणा पुणे जिल्ह्यातली SP आणि त्यांची टीम यांनी ॲक्शन घेतली, आले, अटक झाली, पॉस्कोची केस लागलेली आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे पोलीस आणि मळदमधले दौंडमधले सगळे नागरिक हे एकत्र मिळून अशा घटना पुन्हा कधीही होणार नाही याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यासाठी एकत्रपणे सहकार्य करायची भूमिका जी मळद आणि पोलिसांनी घेतली ही खरंच एक कौतुकाची आपल्यासाठी गोष्ट आहे. मी नागरिकांचे, त्या पालकांनी ज्यांनी हिंमत करून ही कंप्लेंट केली, कारण का या एका पालकांनी कंप्लेंट केल्यामुळे अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त हा नराधमानी केलं असतं, त्यांना वाचवण्याचं काम हिने केलंय आणि अशा नराधमाला तातडीने खूप मोठी शिक्षा झाली पाहिजे. आता त्यांनी नक्की काय काय कृती केली आहे ही हळूहळू गोष्टी बाहेर येत आहेत आणि अशा कृतीला फाशीशिवाय माफी नाही. आमच्या सगळ्यांचा आग्रह राहील की अशा व्यक्तीला फाशीचीच शिक्षा मिळाली.
ते आता आपण शाळेमध्ये गेला होता, पण आजही तुम्ही स्वतः पाहिलं की वर्गामध्ये अंधार होता.
हो, मी बघितलं ते, कारण का मलाही वाटलं की वर्गात मुलं दिसत आहेत मग अंधार का दिसतोय? तिथे लाईट आहे, पंखा आहे, तरी लाईट लावला नव्हता. त्याच्यामुळे केवढीशी छोटीशी गोष्ट आहे, एक बटणच दाबायचं, पण का त्या शिक्षकांनी हे करू नये आणि अंधारात मुलं ठेवतात, हा खरंच मोठा प्रश्न आहे. मी स्वतः ठरवलंय की की पुढच्या महिन्याभरात मी एक पत्र लिहिणार आहे, सरकारशीही बोलणार आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर, जिथे मी आणि अमोलदादांनी काल रात्रीच आमची चर्चा झाली की अमोल कोल्हे आणि मी अगदीच आमचे मतदारसंघ लागू नये म्हणून आम्ही एक मोठा प्रयोग करणार आहोत दोघं मिळून, की आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये वीज, शौचालय आणि नुसतं वीज नाही, याच्यात वीज आहे पण लाईट वापरली जाते का नाही, मुलांची सुरक्षितता, याच्यासाठी आम्ही एक वेगळं मॉडेल डेव्हलप करायचा प्रयत्न करतोय. सरकारशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि आमचे जिथे जिथे खासदार आहेत आम्ही एक मॉडेल तयार करून जर ते यशस्वी झालं तर आम्ही बाकीच्यांबरोबरही शेअर करू. हा राजकीय विषय नाही. अमोलदादा स्वतः डॉक्टर आहेत, आम्ही काही तज्ज्ञही म्हणजे पॉस्कोचे वगैरे अनेक तज्ज्ञ आहेत, पोलिसांचा इनपुट करून आमचं काय मदत महाराष्ट्र सरकारला, कारण का सरकार कुणाचंही असू दे, काही सामाजिक विषयामध्ये राजकारण बाजूला ठेवून खूप सिरियसली आणि सिन्सिअरली या विषयात काम झालं पाहिजे असं माझं मत.
या संदर्भामध्ये विशेष सरकारी वकिलाची मागणी करणार आहात का आपण सरकारकडे?
नाही, मी आता इथून गेल्या रेस्पींशी पुन्हा बोलणार आहे. काल एका अतिशय जबाबदार आणि संवेदनशील पत्रकारांनी मला फोन केला आणि खरंच मी सगळ्या पत्रकारांचे कौतुक करते. कालही मी बदलापूरच्या केसमध्ये केलं, आजही मी पत्रकारांचं कौतुक एवढ्यासाठीच करते कारण का पत्रकारांनी जी आयडेंटिटी आहे त्या मुलीची ही कुठेही लीक होऊ दिली नाही. मी खरंच तुमचं खूप आभार मानते आणि कौतुक करते की तुम्ही हा मुद्दा मांडताय, पण कोणीही मुलीची ओळख किंवा कुटुंबाच्या ओळख किंवा तिच्या घरी कोणीही गेलेला नाहीये, याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि असंच संवेदनशील आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे. तुम्ही जी मागणी केली आहे की पुढे आपण काय करणार आहोत, तर अर्थातच पहिली मागणी आपल्या सगळ्यांचीच आहे की फास्ट ट्रॅक कोर्ट, एक चांगला वकील आणि आम्हाला न्याय आणि कृती एकदा नक्की काय काय पुढे आली, म्हणजे फक्त टेक्स्टिंग पुरतं आहे का पुढे काय काय, ह्या सगळ्याची आम्ही माहिती घेतोय. एकदा माहिती गेली असेल तर अशा नराधमाला फाशी व्हावी अशी आमची मागणी आहे.
जेटला सुरक्षेला पवार साहेब.
एक मिनिट, हा विषय पूर्ण सॉल्व, हा महिलांचा एक विषय घेऊया मग बाकीचे.
बदलापूरच्या जे काही PI होत्या त्यांची बदली आता करण्यात आली, त्यांची मुंबईला बदली करण्यात आलेली आहे.
बघा, नुसत्या बदल्या घेऊन करून हा प्रश्न सुटणार नाहीये. गृहमंत्र्यांनी या बाबतीत थोडंसं संवेदनशील झालं पाहिजे. एकीकडे लाडकी लेक योजना करून तुम्ही 1500 रुपये वाटतायत, आनंदाची गोष्ट आहे, पण महिलांची भावना अशी आहे की आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, आम्ही 2000 रुपये तुम्हाला देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. त्यामुळे दुर्दैव आहे की 200 कोटी रुपयाच्या जाहिराती हे सरकार करू शकतं, पण तोच निधी पोलिसांना किंवा शाळांना किंवा शिक्षकांना या सुरक्षिततेसाठी खर्च केला जातो.
त्यांची मुंबईला कशी बदली होते नेमकी?
नाही, याची माहिती काढायला लागेल की बदली का नुसती बदली, आणि याची जबाबदारी गृहमंत्री मंत्र्यांनी स्वतः घेतली पाहिजे. नुसतं खालच्या सगळी यंत्रणेच्या बदल्या करून त्यांना याच्यातून मुक्तता नाही. ते या राज्याचे गृहमंत्री आहेत, आमची अपेक्षा आहे तुम्ही सत्तेमध्ये आहात, गृहमंत्री आहात राज्यातले, आमची अपेक्षा आहे की या सगळ्या केसेसमध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट असले पाहिजेत आणि अशा लोकांना कुठे प्रायव्हेटली, म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांचंही मी स्टेटमेंट ऐकलं की 2 महिन्यात फाशी दिली, कुठे दिली, कुठल्या केसमध्ये ते म्हणतात 2 महिन्यात फाशी दिली, कुठली केस आहे सांगा तरी आम्हाला, कळलं तरी पाहिजे की या राज्याला जर असं होत असेल, पण आम्हाला ही माहिती कुठेच मिळत नाही.
मुख्यमंत्र्यांनी खोटी माहिती दिली असं.
आता माहिती नाही, आता कसं म्हणणार एवढ्या मोठ्या पदाच्या माणसाने.
Sandeep Pansare, star Maharashtra news, Patas.